निसर्ग कधीच गोंगाट करत नाही, तो नेहमी शांत असतो, पण त्यात एक गूढ भाषा असते. भगवान gautam buddha म्हणाले होते, शांतता आतून मिळते, बाहेर शोधू नका. ही शांतता आपल्या भोवती असते, फक्त थांबून अनुभवण्याची गरज असते. नदीचा मंद प्रवाह, झाडांची सळसळ आणि पक्ष्यांची किलबिल यातूनच तर ध्यानाची सुरुवात होते. मनाचं गोंधळ थांबवायचं असेल तर निसर्गाकडे बघा, ऐका आणि खोल श्वास घ्या. शांतता कुठेतरी दूर शोधू नका, ती तुमच्याच आत आहे.